नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अवैध वाळूने भरलेला हायवा रोडवरच वाळू टाकून झाला पसार, कार मात्र पडली अडकून. महसूल विभागाच्या पथकाने भल्यापाटे केली आहे कारवाई. वाळूने भरलेला एक हायवा आज दिनांक 25 मार्च रोजी भल्यापाटे उजना खंडाळी रोडवर वडरवाडी गावच्या कमानीजवळ महसूल विभागाच्या पथकाने अडवला. पथक पाहताच हायवा चालकाने त्याच्या मालकाच्या आदेशाने चक्क रोडवरच हायवातील वाळू टाकून तो पसार होण्यात यशस्वी झाला आहे. मात्र रोडवर पडलेल्या वाळूमुळे त्याची कार क्रमांक MH 26 BX 6585 ही अडकून पडली. ही कार तो घेऊन जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने ती रोखून धरली आहे. हायवा मालक संतोष केंद्रे असल्याचे प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. काही दिवसापूर्वी राळगापाटी येथे महसूल विभागाच्या पथकाने धडक कारवाई केल्यानंतर वाळू माफियांनी आपला अड्डा बदलला. उजना खंडाळी धसवाडी या भागातून अवैध वाळूची वाहतूक होत असल्याची माहिती महसूल विभागाच्या पथकाला मिळाल्यावरून महसूल विभागाच्या पथकाने आज भल्यापाटे सापळा रचून हा हायवा रोखण्याचा प्रयत्न केला असता तो रोडवरच वाळू टाकून पसार होण्यात यशस्वी झाला आहे. पण कार मात्र अडकून पडल्याने त्याची फार मोठी गोची झाली आहे. या पथकात मंडळाधिकारी विशाल केचे, तलाठी संतोष खोमणे, महेश गुंपिले व वाहन चालक बसवराज विभूते यांनीही आज भल्यापाटे रिक्स घेऊन धडक कारवाई केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली आहे.